बांधकाम कामगारांच्या हक्कांसाठी संग्रामपूरमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन. संग्रामपूर, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. तालुक्यातील बांधकाम कामगारांच्या नोंदणी प्रक्रियेत होणाऱ्या विलंब आणि प्रशासकीय दिरंगाईविरोधात आज पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन R M B K S trade निर्देश युनियनच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. बांधकाम कामगारांसाठी असलेल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती कायदा दोन हजार सात अंतर्गत संबंधित ग्रामसेवकांना नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. मात्र अनेक ग्रामसेवकांकडून नोंदणी प्रक्रियेत अडथळे निर्माण केले जात असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. संघटनेचे प्रमुख मागण्या: एक. बांधकाम कामगारांचे नोंदणी व नूतनीकरण तत्काळ सुरू करावे. दोन. ग्रामसेवकांनी नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र विनाविलंब प्रमाणित करावे. तीन. संविधानाच्या कलम एकवीस अंतर्गत कामगारांच्या हक्कांचे रक्षण करावे. युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, जर शासनाने लवकरात लवकर योग्य निर्णय घेतला नाही, तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांतील जिल्हाधिकारी कार्यालयांवर आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल. त्यानंतरही मागण्या मान्य न झाल्यास आझाद मैदान, मुंबई येथे भव्य आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. आंदोलकांनी शासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून तत्काळ कार्यवाही न झाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे. कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे.
आम्हा आम्ही ग्राम पंचायतमध्ये गेल्यानंतर आम्हाला ग्रामसेवक अं, सतावतो, काहून की आम्हाला सही शिक्का देत नाही.
सह्या देत नाही.
त्यामुळे आमची पुढची पुढचं काहीच होत नाही, प्रगती आमची थांबलेली आहे.
प्रगती, मुलांची शिष्यवृत्ती
मुल मुलांची शिष्यवृत्ती भेटत नाही अन् कामगारामार्फत जे जो लाभ आहे तो आम्हाला मिळत नाही.
कोणत्या कागदावर सही पाहिजे तुम्हाला?
रिन्यू.
रिन्यू होऊन नाही राहिलं.
म्हणजे काम कामगाराचा जो फॉर्म आहे, कामगाराच्या फॉ.
कामगाराचा फॉर्मवर रिन्यू होऊन राहिले नाही, त्यामुळे ग्रामसेवक सह्या देऊन नाही राहिले, त्यामुळे आम्हाला खूप अडथळा येत आहे आणि आमच्या मुलांची शिष्यवृत्ती थांबलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे सकाळपासून बसलेलो आहोत. आम्हाला न्याय मिळण्यासाठी.
आज आपलं पंचायत समिती कार्यालयासमोर सकाळपासून काय संदर्भात अ, म्हणजे आंदोलन होतं?
साथियो, जय मूलनिवासी. या ठिकाणी आर एम बी के असंघटित बांधकाम कामगार शाखेच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी बांधकाम कामगारांना कायद्यात तरतूद असूनसुद्धा जे काही ग्रामसेवक लोक सह्या देण्यापासून टाळाटाळ करत आहे आणि त्यांच्या कर्तव्यात कसूर करत आहे, या त्यांच्या वर्तनाच्या विरोधात आणि कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर तपासणी करून सह्या मिळाल्या पाहिजे, या गोष्टीसाठी आज सर्व सभासदांच्या साक्षीनं सहभागानं हे आंदोलन या ठिकाणी आर एम बी के असंघटित बांधकाम कामगार शाखेच्या वतीनं या ठिकाणी झालेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्हाला माननीय गटविकास अधिकारी एम बी पायगन सरांनी शासन निर्णय, त्यानंतर कायद्यातील तरतूद या सर्व बाबींचा अभ्यास करून आम्हाला लिखित स्वरूपात या ठिकाणी आश्वासन या ठिकाणी काढण्याचे आदेश आम्हाला त्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. त्यानंतर ग्रामसेवकांनासुद्धा लिखित स्वरूपात नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर सह्या करण्याचे आदेश, तपासणी करून सह्या करण्याचे आदेश या ठिकाणी ग्रामसेवकाला देण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. एकंदरीत आजचं जे आंदोलन आहे हे सर्व आंदोलन या ठिकाणी सर्व जे कामगार आहेत या कामगारांच्या सहभागाने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि त्याला यश आलेलं आहे.
यांच्यामार्फत असंघटित बांधकाम कामगार यांच्या नोंदणी संदर्भाने ज्या काही मागण्यांची तुम्ही मागण्या केलेल्या आहेत, तर त्या मागण्या शासन निर्णयाप्रमाणे किंवा शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे जितके शक्य होईल आपण त्याप्रमाणे तुम्हाला मदत करणार आहोत. शासन निश्चितच आपल्या बाबतीत समा सकारात्मक आहे. आपल्याला निश्चितच या बाबतीमध्ये न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू.
कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे. कामगाराला न्याय मिळालाच पाहिजे.